खरंच मी पुण्याला येणार आहे आणि तुम्हाला एक एक प्रश्नाचे उत्तर आता लवकर भेटल. पुण्यात मला बघता तर ते मदत करू शकता की ताई इथं जागा आहे, तिथं जागा आहे, तुम्ही बोलू शकता. सांगितलं मी पुण्याला येणार आहे राहायला, खरंच मला काहीतरी मदत. नमस्कार सर्वांना. तर गाई बघा माझी केस कशी कंगी करायला घेऊन आली. तर चला, मला खूप माझ्या केसावरचे का नाही आता कमेंट खूप म्हणजे खूप अजून चालू झाले. ताईंच्या ताईंनी कमेंट केलेलं आहे पहिल्यापासून मला का नाही आता दहा पंधरा चौदा पंधरा इंचाचे हे ठेव म्हणा.
मुझे आपका
हे बघा माझं थोडंसं वर करते कॅमेरा आणि तुम्हाला सांगते. अच्छा ऐसे चोटी बनाई क्या? बघा माझी फॅशन ही नवीन. तुम्ही म्हणता माझी केस कटिंग कर, तर मी आता ही नवीन फॅशन गया. अच्छा आहे ना किशा? तर आईनं का नाही दागिने ऑर्डर आणि मी पुण्याला राहणार, अं, दागिने गायूला आणि पिलूला काय करणार आहे, कारण गायूने कधी काय मागितलं नाही. पहिल्यांदा बोलल्यामुळं का नाही आईला इतकं वाईट वाटायला लागलंय संतोषला. ती स्वतःहून त्याच्या बो- त्याच्या बोलण्यामधून बोलते ना. हे बघा माझ्या त्याच्या शब्दातून काय नाही. क्या हो रहा है तुझे? नोटबुक लेने देना सोने उसका ऐसे लगाना है ना. तर का नाही त्याच्या शब्दातून ती बोलली म्हणून एवढं त्यांना आनंद होतोय का नाही. क्या हाँ? किसका नोटबुक सोनिया? किसका है उसका दे दे. सोनू पण आता शाळेत चाललाय. सोनू दे देना सोनू, मैं वीडियो बना रही हूँ. हाँ दे दो. हाँ मैं दे दूँ, जा लेके आओ.
दे दे कैची
एक पा दे दे, एक पा दे दे, एक ही पा दे दे. <laughs> सोन्या जा दे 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 सच जा जा
दे दे अभी दूंगा.
सोन्या दे देना सोन्या, इतना तकलीफ मत दे उसको. पा दे दे, पा दे दे एक दादा को, वरना इधर आ जा, बैठ.
दे.
हाँ बैठ जा. तुझे नहीं चाहिए ना, तू दादा को पा नहीं दे रही ना तो छोड़ दे. हाँ दो पा एक दे दे. तू कधी सोनू ना कधी शाळेत जाईल असं होतंय मला. कधी तो जाईल शाळेत, एवढा दमवतो. त्याला पान दे आणि तुला कॉपी घेऊन जा म्हणून पकडून ठेवलंय. तर हे का नाही मला ऑन हे म्हणजे हे जर ड्रेस आवडतच नाही रेडीमेड, कारण हे असं असतं बघा, हे शोल्डर असे आणि परत हे लटकत राहतात आणि असे असतात. तर आईने का नाही गायला गाईचे शब्द एवढे संतोषला म्हणजे त्याच्या शब्दातून पहिली बोलली ना,
पिंपल थोड़ा ऐसे ही हो जाएगा नीचे पिंपल.
वो गंदा हो गया है, फिर उसको होने दे, चल इधर आ. तर काय नाही तुम्हाला सांगते, काय शब्द बोलून देत नाही पोर. आणि तुम्हाला प्रश्न आहे माझ्या लता मावशीची, हेमलता मावशीचं का नाही त्यांनी सांगितलंय जयू पुण्याला आता मी कधी येणार आहे राहायला तुम्हाला सांगते. माझ्या कमेंट बॉक्स ओपन करून घेते. आणि आईनं काय दागिने करायला सांगितलं.
आम्ही नीचे बनानी है.
हा, बनाना बनाना माझे.
ऐसे बनाऊंगी क्या मम्मा?
हा हा हे माझं हे पण वाढलेलं आहे केस. ह्याचा पण व्हिडिओ टाकायला सांगितलेला आहे, तुम्ही टाकते हो का कुठवर जायला लागले. पण छान वाटतंय नाही असं साडीवर वगैरे, ड्रेसवर वगैरे. इकडच्या साईडचं तर मुलं मोठी झालेली, इथपर्यंत झाले आणि हे साईडचे एवढे वाढले. तर मी व्हिडिओ टाकते लवकरच, ठीक आहे, लवकरच टाकते तुमच्यासाठी. तर गायू काय करते काय माहित. किशा क्या करूया? तर आईनं सांगितलेलं आहे, गायू म्हणली त्याचं पायल आता एक अ, दोन त्याला केलेलं. आता घरी जून महिन्यात मागं गेली तेव्हा करून आलेली. आता तवापासून चांदी आता किती आहे, सोनं चढतच चाललंय, चांदीचं दर वाढतच चाललेला आहे, सोनं चांदीचं दर. मग दागिने मी आईला म्हटलं नको, तर दागिने कालचं तुम्ही बघितलं नसेल बघितलं तर ह्याच्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण कालची लिंक देईन, तो व्हिडिओ बघा. आईने पिल्लूला काय केलंय. मग पिल्लूचं बघून काय नाही, नानीने दिया नानीने दिया, तिने चिडवलं का पिल्लूला गायूला, मग गायूला वाटतं वाईट. मग गायू तुरंत फोन करून मामाला काय मागितलं हे सुद्धा कालच्या व्हिडिओमध्ये ज्यांनी बघितलं त्यांनी ऐकले आणि स्वतः डोळ्याने बघितलं गायूनं काय स्वतःहून मागितलंय मामाला संतोषला आणि आईला आईनंच पिलूला काय केलंय. आणि अं, त्यामुळं ना गायूची अशी म्हणजे त्याला त्यांना वाईट वाटलं की पहिल्यांदा तिनं काय मागितलं ना आम्ही का देऊ शकत नाही. तर अं, आता काय ए फॅन गिर जाएगा, इधर आ, इधर आ, बाहेर निकल तब तक बारिश होने लगी. देखा आता बारिश पाऊस होतोय पण एवढी गरमी वाटते ना खूप. तर आईनं सांगितलेलं आहे केचर मैं देती हूँ, मैं देती हूँ. कौन सा केचर पर बाद में देती हूँ ना.
आपके बाल में वो वाला.
वो वाला केचर किसका लाया था बता तो. नानीला फोन करून सोलापूरला सांगितलं.
नानी का है.
दो घर है मामा का, दूसरे वाले घर में गए थे, उधर से आपका हम केचर लाए केचर, असं सांगितलं फोनवर.
आपने लाया फंसा दिया था.
बघितलं का मी फसवलं वाटतं. मैंने का फसा दिया?
बता दिया हमारे जाई वो सचिन मामा के ये वाले घर में.
दूसरे वाले घर में गई थी तब उसने लाया, मेरे को नाम डाल दिया है.
नहीं, मैं गई थी.
कितने बोलते झूठ, इधर ही थी तो मैंने फंसा दिया है. कितना बड़े झूठ बोलते तो.
नहीं, इधर थी.
हाँ? इधर थी. कितने हैं मामा के घर कितने?
उनके पास एक और छुपाया है, उनके पास एक उधर है ना नीचे छुपाया है, एक और और घर.
जित- उधर दो घर है, इधर एक चुप आहे, उधर एक चुप आहे. तर माझ्या मामाचं एक घर आहे आणि मावशीनं पण तिथं तीन रूम म्हणजे सचिनचं.
नहीं नहीं.
ए मेरी मेरी बाली चल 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 हट हट हट.
नहीं.
ए कोण आहे रे, चल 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 चल. तर मा मावशीचे पण तीन रूम आहे, मामाचे चार पाच रूम आहे. मग तिचं सांगते ती दो घर आहे, त्यांचं गेट वेगळा, ह्यांचं गेट वेगळा.
उधर के का भी घर बनाया है, उसमें नहीं घर छुपाया नहीं.
हाँ, ठीक है, जाओ दादा के पास जाओ, कुछ बात करते हैं बाद में, दूसरे वीडियो में बताना.
यहाँ पे
हाँ, देती ना बाद में. तर का नाही, मावशीच्या घरात जाऊन मावशींचे खूप सारे क्लेचर घेऊन आली. ही मावशीचं क्लेचर आहे पिंकवालं आणि सगळे मावशीचे क्लेचर घेऊन आले, म्हणजे आजीचे, माझ्या मावशीचे.
का है ना?
बघितलं का? कितने जो दुसऱ्या रूम मध्ये ते चोर के पत्ते पिले लेके यायचं, ते पत्ते पिले.
वाला. बटरफ्लाई वाला मोती.
खरंच मी पुण्याला येणार आहे आणि तुम्हाला एक एक प्रश्नाचे उत्तर आता लवकर भेटल. पुण्यात मला राहिलं का नाही, माझ्या मुलांचं शिक्षण पण होईल. रिटायर झाल्यावर आम्हाला काही जॉब, कारण सासू सासऱ्यांना एवढं काही कमवलं नाही की बिचाऱ्यांच्या जेवढं ऐपत होती तेवढं त्यांनी चालवलं आणि त्याच्यानंतर स्वतःच्या आमच्या हिमतीवर चालायचं आहे. हे दलिंद्र्यानं बघितलं तुम्ही, आता काय चालूच आहे. यांनी ज्याला अं, मदत केली त्या लोकांनी ह्यांना अं, हेच केलेलं आहे, म्हणजे धोका दिलेला आहे. त्यामुळे ना फायदा का घेतला, बहिणीने पण घेतला, भावानी घेतला, सगळ्यांनीच घेतला, कुणी त्यांना सुट्टी दिलेली नाही. तर फायदा ह्याच्यासाठी विचार करते, जो पण फौजी आहे लांब राहतो ना, ते काय विचार करते, माझी परिवार, माझा परिवार आहे, राहून दे खुश. ते स्वतः स- कष्ट झेलतात, रक्ताचं पाणी करते करून ड्युटीवर हे सगळं कमवतात, पण कधी आई बापांचं या बहिणीचं भावांचं ते कधीही उलट बोलणार नाही. त्यात त्याचाच फायदा ह्याने घेतलेला आहे. बोलते काय फौजी भाव आहेत ना, ते बरोबर करतात, कारण मी पण बघते इथं ऐकते, तुम्ही आम्हाला सारखं म्हणते हे साहेब ना लई जो भोळे आहेत, याने असं केलंय म्हणून फायदा घेतलेला आहे, काय बोलला नाही म्हणून फायदा घेतलेत. म्हणून आता काय फौजी भाऊ पण ह्यांना सांगते, तवा जाऊन ह्यांच्या डोक्यातलं खुललंय, नाहीतर लय हे ह्यांचं म्हणजे शांत राहण्याचं त्यांनी आतापर्यंत. आणि शेवटला बघितलं ना, घर दाखवलं, माझं घर राहिलंय का? जमीन विकली, घर, सोने दागिने सगळं भिकाऱ्यासारखं. त्याला भिकारीला का नाही ती दलिंद्री तर भांडी सुद्धा भेटली नाही, भांडी सुद्धा घेऊन गेली. तर चला, अशी आहे. तर मला गरज आहे तुमची. तर मला पुण्यात राहिलं की आम्ही रिटायर झालो की आमच्यापाशी आता काय आहे, जागा घेऊन घर बांधणं आणि परत मुलांना शिक्षण, मुलांचं सर्व्हिसचं, मुलांचं पुढचं फ्युचर, त्यांच्या लग्नाचं, आमच्या म्हातारपणाचं, आम्हाला सगळं आता पुढं इथून पुढं लोनेड माणूस आहे. आता इथून पुढं आम्हाला सगळं कष्टानेच करायचं. मग रिटायर झाल्यावर आमच्यापाशी काय? त्यासाठी ना आम्ही पुण्या विण्यात राहिलो की आम्हाला काही जॉब भेटेल ह्यांना आणि परत अं, गाईचे पण शिक्षण चांगलं होईल आणि सोनू पिलूचं पण फ्युचर, गाईचं फ्युचर, तिघा भावांचं फ्युचर चांगलं होईल. कारण आम्ही थोडंफार अं, हातपाय आमचं चालतंय तोपर्यंत कामं केली की चांगली राहतील, मुलांना काहीतरी सुविधा भेटून जाईल. त्यासाठी ना माझ्या लता मावशीने एकदम बरोबर कमेंट केलेली आहे. काय फोन नंबर नाही, काय नाही, एक मला मुलगी मानलेली आहे त्यांनी, दोन मुलं आहेत त्यांना. असेच नेहमी खुश राहा, आनंदी राहा, माझा आशीर्वाद आहे. जयू, लवकर पुण्यात पुण्यात या राहायला, मी भेटते भेटत राहील. मला पण खूप आठवण येते तुझी खूप.
खरंच तू खूप गुणी आणि संस्कारी मुलगी आहे. लव यू जयू, खुश राहा. तर मग ह्या मावशी माझ्या ना, हेमलता मावशीबद्दल मी हमेशा बोलायची. तर ह्या मावशी तुमची मुलगी तुमच्यापाशी येण्यासाठी का नाही, तुम्ही माझ्या युट्यूब फॅमिलीमधनं जे जे आहेत आउटसाईडला थोडं, कारण आपली एवढी ऐपत, आम्ही जे पण काय आहे मी बोलून टाकते. माझं कधीही लपवणं असं नसतं की जेवढं आहे जेवढं आहे म्हणजे म्हणतात ना हातरून आहे तेवढं तेवढंच पाय पसरावं, तसं माझं आहे. जेवढं आहे तेवढंच आपली ऐपत आहे तशीच आपण आउटसाईडला तिकडंच राहू पुण्यात. आणि जर जागा असेल तर बघा तुम्ही, मग घेऊन तिथं जवळ येईल मावशी आणि तुम्हाला खरं लवकरच भेटायला येईल. मी माझ्या मावशीला मी भेटल्याशिवाय राहणार नाही, ठीक आहे लता मावशीला. आणि मावशी येणार तुमची मुलगी तुम्हाला भेटायला, एक आई मानलेली आहे मी आणि खरंच तुम्हाला मी भेटायला नक्कीच येणार आहे. तर चला तुम्ही माझ्यासाठी का नाही, माझ्या युट्यूब फॅमिलीमध्ये माझ्या बहीण भाऊ कोण पण माझे व्हिडिओ बघता तर ते मदत करू शकता की ताई इथं जागा आहे तिथं जागा आहे, तुम्ही बोलू शकता की थोडंफार तुमच्या नॉलेजमध्ये असेल, कारण आम्हाला मदत करणारे कोण नाही. जळके आहेत आमचे, लुटणारे आहेत, फसवणारे आहेत, चोरटे आहेत, आम्हाला चोरणारे आमचे जे पण थोडं काय दिसलं की असेच आहेत. कोणी आम्हाला पुढे जाताना कोण बघवत नाही, कोणाला बघवत नाही. त्यामुळे ना आम्हाला मदत करण्यासाठी कोणच नाही. मी सगळ्यांना फोनवर जेवढ्या माझ्या मावशी बहिणी आहेत मी त्यांना सांगत असते की मावशी इथं जागा बघा, मला राहायचं आहे तिथं बघा, जर आपल्या बजेटमध्ये बसले की आपण घेत जाऊ, असं मी बोलत असते. तर तुमच्या आसपास जर तुमच्या नॉलेजमध्ये तुमच्या जर चांगली जागा माझ्या राहण्यासारखी असेल तर नक्कीच मला मदत करा. जागा आहे म्हणून सांगा, आम्ही बघायला येऊ, घेऊ, पटली तर आपण घेऊ आणि नक्कीच राहू. मी आज तुम्हाला सांगते कारण माझ्या मावशीबद्दल मावशी सारख्या म्हणते पुण्यात या तुला भेटते, तर मावशी नक्कीच आपण भेटू, हा ना भेटू. तर चला आई दागिने काय करते हे तुम्हाला सांगते. आता दागिने घ्यायची आई पत्तर आहे आणि मला तर दागिने आता घेऊन पण काय करावं हे पण भीती वाटायला लागली मला खूप, कारण का दलिंद्र्याने माझे चोरले. तुमचं कधी चांगलं होणार नाही. मी प्रत्येक दिवशी तुमचं मी हेच माझ्या तळतळा माझी निघत राहणार आहे. सोनू लाईट ऑफ कर, तू बनियन पे दिख रहा है, ठीक आहे. तर का नाही त्यामुळे ना माझी तळतळा अशीच निघणार, माझं बाळ कसं बसलंय. त्यामुळं ना माझ्या मुलांना ह्या गोष्टी मी सांगत नसते, माझ्या मुलांना सांगत नसते, पण जाणीव एवढी तर आहे, पंधरा वर्षाचं बाळ आहे माझं, त्याला कळतच कोणी काय करतं. माझ्या ह्याच्या बापा जे फौजी साहेबांचं फुकटचं कोण खाणार आहे ना, खाल्लंय ना, आणि असं त्यांना दगा देऊन ह्या हरामखोरानं विकलेत ना ह्यांनी सगळ्यांनी मिळून त्यांची प्रॉपर्टी, कष्टाचं रक्ताचं पाणी करून असं कष्टाचं जीवाची न कदर करता, जीवाची न पर्वा करता, आईबापाची मुलीचे म्हणजे पुरा परिवार, पत्नीची पण बिना परवा करता, त्यांचा विचार न करता त्यांनी स्वतः कमवलेलं, कष्टाचं कमवलेलं का नाही, जीवाचं जीवाची पण कदर नाही केली. अशा पद्धतीने त्यांनी कमवली प्रॉपर्टी. ते तुम्ही खाल्लंय ना विकून, तुम्ही त्याचा पस्तावा आणि खेळा खेळा केस खेळा. तू खेळतोयस ना हरामी दलिंद्र्या सगळ्या बायांच्या टोळीला. आज कृष्ण कन्हैया लाज वाटते तुला म्हणायला, ती तर देव होतं असं. ते आम्ही त्यांना तर गोपींना बघितलं, आपण आता सिरियल मध्ये बघतो, हे तर दिनदहाडी ह्या माणसाच्या रूपात देव तरी होता, हे तर हरामी माणस बायकाच्या घेऊन मध्ये खेळत असतो. तर चला मी सांगितलेलं आहे, त्यामुळे मला दागिन्याची भीती वाटते. नकोच आता दागिने आपल्याला कशाला पाहिजे असले दरिंद्र्यांचं. तू दागिने घेतले ना, लाव तुझ्या मुलींच्या लग्नाला, लाव तुझ्या बायकोच्या गळ्यात घाल, तुला जे करायचं आहे कर, आणि विकून पोटभर भिकाऱ्या तुझी पोटभर तुझं त्योच तिची तीच अवकात आहे. ठीक आहे, तिची तीच अवकात आहे. हा, तर माझ्या आईनं सांगितलं नाही, मी माझ्या गायूचे पण पट्ट्या नेऊन मी ठेवून आली. आता गेली होती ना माझी सासू वारली तेव्हा तुटलेल्या पट्ट्या सुद्धा मी नेऊन ठेवून आली. माझ्या आईनं कानातलं केलं होतं गायूला, ते लहान असताना डुलं तुम्हाला खूप जुन्या व्हिडिओमध्ये बघ दिस दिसतेली, ते सुद्धा मी ठेवून आले. मी प्रत्येक वेळी माझं काय तुटल पिटल आम्ही काय खरेदी करतो ना, मी कधी आमच्यापाशी ठेवत नाही, मी ठेवून त्याच्यातच ठेवून येते जाऊन. तर तू खा, माझ्या मुलांची तळतळा पण खा, आमची सर्वांची, माझ्या पूजेची पण तळतळा खा. तर चला म्हणून म्हटलं आई तू काय करू नकोस. तर मग ती नाही, मी कष्ट करेन, मी तर तिथे करेन, माझ्या नात नातींना दोघीला पट्ट्या करते मी. तर पिलूला अलाउड नाही शाळेत बिलकुल सोन्याचं जस्त किती मोठं आणि हात म्हणजे पट्ट्या वगैरे अलाउड नाही. कारण मी पिलूला एल के जी मध्ये टाकले त्यावेळेस लगेच मॅडमनं फोन करून सांगितलं, मॅडम ये सब कुछ नहीं चलेगा, आप कान का बड़ा है वो निकलवा देना, और आप ना पैर का पायल सब निकलवा देना, ये सब कुछ नहीं भेजना. मग ती अलाउड नाही. ए तर लाईट बंद नाही रे, तर ती सगळे अलाउड नाही. त्यामुळं ना आईला म्हणलं मी, तरी आई म्हणते नाही मी घेते. तर चला माझ्या आई एवढी तरी म्हणली दलिंद्रिया माझं सगळं घेऊन बसले.
कंगी मम्मा कंगी
तर चला मी जेवढे सांगितलं मी पुण्याला येणार आहे राहायला, खरंच मला काहीतरी मदत पुढं म्हणजे माझ्या मुलांसाठी मदत, मी कुणाकडे पैशाची मदत मागत नाही, मी कुणाला काही मदत मला द्या असं काही म्हणणार पण नाही पुढं, पण आयुष्यात कधीच नाही. माझीच मदत घेऊन भिकाऱ्यांनी सगळे आम्हाला लुटले. मी कुणाचं तसं अं, हरामाचं खाणार नाही, कुणाला असं मी अं, बुडवणार नाही, आम्हाला नको. फक्त आम्हाला अशी मदत हवी आहे तुमची की अं, जागा इथं आहे तिथं आहे, कुणाची विकायची असेल तर नक्कीच सांगू शकता. ठीक आहे. आणि मावशी लवकर येते तुमची मुलगी भेटायला. तर चला मी लवकर काम करून घेते. पाऊस थोडा पडला आणि गेला, अजून गरमी वाढली. तर गाईला आता अंगू खवा दिलाय, खवा खाऊन उभा राहिल्या. का अशी करते काय क्या देख रही है उधर? ती क्लेचरसाठी माझ्या निकाले निकाले निकाले.
मम्मा तू क्या कहते हो?
हा नाही नाही तू ले ले, मैं ऊपर टांग लेते. बघितलं का? तर चला काळजी घ्या.